नमस्कार, जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीचं वचननामा आपल्यासमोर सादर करायचं आहे. आपण सर्वांनी ऐकाल अशी मी आशा बाळगतो. महाविकास आघाडीनं महिलांसाठी 3000 रुपये महिना पेन्शन जाहीर केली आहे. आपलं महाविकास आघाडीचं सरकार येणार आहे. हे पहिलं सरकार 1500 रुपये देत आहे. आपण महिलांसाठी 3000 रुपये महिन्याला पेन्शन देणार आहोत. पेन्शन प्रत्येक माता बहिणींना, मुलींना मिळणार आहे त्याचं लाभ. हे देखील सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींनी याची नोंद घेणं गरजेचं आहे. आणि माता भगिनींसाठी एसटी प्रवास हा सरकार हा अर्धा प्रवास देत आहे, अर्धे पैसे घेत आहे. आपण सर्व फ्री प्रवास, मुक्त प्रवास आपल्यासाठी उपलब्ध केला आहे. सर्व माता भगिनींसाठी, मुलींसाठी एसटी प्रवास सर्व मुक्त, म्हणजे तुम्ही कुठेही महाराष्ट्रामध्ये प्रवास करू शकता एसटीने फ्रीमध्ये. मुंबई, पुणे आणि कुठेही महाराष्ट्रामध्ये, ऑल महाराष्ट्रामध्ये आपण मुलींनी, महिलांनी, आपण सर्वांनी प्रवास मुक्तमध्ये करू शकता. याची आपण सर्व माता भगिनींनी महाराष्ट्रातल्या नोंद घेणं गरजेचं आहे. तरुणांना भत्ता, रोजगार 4000 रुपये महिना पेन्शन बेरोजगार तरुणांना हे सरकारनं, आपलं सरकार महाविकास आघाडीचं येणार आहे, त्यावेळी ते उपलब्ध होणार आहे. प्रत्येक फॅमिलीला 25 लाखाचं विमा देण्यात आला आहे. 25 लाखाचं विमा कवच हे प्रत्येक फॅमिलीला महाविकास आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून देण्यात आलं आहे. सरकार आल्यावरती हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं नोंद घेणं काळाची गरज आहे. जीवनाच्या वस्तू, जे जीवनावश्यक वस्तू ज्या घरामध्ये आपल्याला लागतात, ज्या तांदूळ असो, डाल असो, तेल असो, अशा आपल्याला 5 वस्तूंवरती, जसं 95मध्ये शिवसेना भाजपचं सरकार आलं होतं, त्या टायमाला बाळासाहेब ठाकरे यांनी 5 वस्तूंवरती नियंत्रण ठेवला होता की या 5 वस्तू का घरगुती दररोज लागणाऱ्या स्वयंपाकामध्ये, जेवणामध्ये त्यांच्यावरती नियंत्रण ठेवला होता की त्याचे कुठलाही भाव वाढणार नाहीत, कुठलाही भाव वाढणार नाही, त्याचा रेट वाढणार नाही, असं नियंत्रण ठेवला होता. तसंच हे सरकार आल्यावरती, आपलं महाविकास आघाडीचं सरकार आल्यावरती आपल्याला 5 वस्तूंवरती डेली ज्या जेवणामध्ये लागत आहेत, आपल्याला खाण्यामध्ये येत आहेत, त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणार आहे. आणि आपले घरगुती सिलेंडर आहेत, ते आपल्याला 6 सिलेंडर वर्षाला 500 रुपयाच्या रेटने मिळणार आहेत. 6 सिलेंडर प्रत्येक कुटुंबाला, याची देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या जनतेनं नोंद घेणं काळाची गरज आहे. आपलं महाराष्ट्राच्या हक्काचं, महाराष्ट्राच्या हिताचं सरकार महाविकास आघाडीचं पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री होणार आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये. त्यांनी मुख्यमंत्री असताना चांगलं ह्या महाराष्ट्रामध्ये काम केलं आहे. करोना काळामध्ये देखील त्यांनी चांगलं काम केलं आहे. करोना काळामध्ये त्यांनी असा गिनीज the world रेकॉर्डमध्ये जगामध्ये त्यांनी नाव कमवलं आहे. धारावीमध्ये चांगलं नियंत्रण करून पुऱ्या महाराष्ट्रामध्ये करोनाचं नियंत्रण करून त्यांनी देशामध्ये जगामध्ये हे देखील त्यांनी आपला महाराष्ट्राचा आवाज आणि महाराष्ट्राची शान त्यांनी या जगामध्ये उमटवली आहे आणि जगाला दिशा दिलेली आहे करोना काळामध्ये या महाराष्ट्राने पक्षप्रमुख सन्मान्य उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांनी. हे देखील आपण सर्व महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या जनतेनं ओळखून आहेत. हे आपण चांगल्या माणसाला, प्रामाणिक माणसाला, महाराष्ट्राचा हित जपेल आणि महाराष्ट्राची संस्कृती जपेल, महाराष्ट्राचे उद्योगधंदे थांबवेल आणेल, त्याच अशा लोकांना आपण मतदान करायचं आहे, वोटिंग करायचं आहे. आणि हे आपल्याला जे सुविधा उपलब्ध होणार आहेत त्याचा सर्व महाराष्ट्रातल्या माता भगिनींनी त्याचा लाभ उठवला पाहिजे. महालक्ष्मी योजनेच्या माध्यमातून त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत आणि एसटी प्रवास हे महिलांसाठी मुलींसाठी मुक्त फ्री करण्यात आला आहे. याची आपण सर्व महाराष्ट्रातली माता भगिनी आणि महाराष्ट्रातली जनता नोंद घेईल. आणि इथेच मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.